न्यायालयाने शहरात हानिकारक मांजा विक्री करणाऱ्या विक्रेत्यांविरुद्ध सक्त कारवाई करण्याचे आदेश दिले. या अनुषंगाने महानगरपालिकेच्या वतीने शहरात विविध ठिकाणी हानिकारक मांजा विक्रेत्यांविरुद्ध कारवाई करून जवळपास दोन हजार साठ मीटर मांजा जप्त करण्यात आला आहे. तसेच पोलीस प्रशासनाच्या वतीने शहरात विविध ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येत आहे.
शहरातील एन तेवीस येथील मुझफ्फरनगर येथील हानिकारक नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या विक्रेत्याचे घर व दुकान आज सील करण्यात आले. महानगरपालिका व पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने शहरात हानिकारक मांजा विक्रेत्यांविरोधात दंडात्मक कारवाई व मालमत्ता सील करण्याची कारवाई करण्यात येत आहे. आज माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या निर्देशानुसार व उपआयुक्त तथा घनकचरा व्यवस्थापन कक्ष प्रमुख सोमनाथ जाधव व उपआयुक्त अर्पणा थेटे यांच्या मार्गदर्शनाखाली झोन क्रमांक चार अंतर्गत मुझफ्फरनगर येथे घनकचरा व दुकान सील करण्याची कारवाई करण्यात आली. पोलीस कोम्बिंग ऑपरेशनमध्ये पोलिसांना या ठिकाणी हानिकारक नायलॉन मांजाच्या प्रत देखील यावेळी आढळून आल्या. महानगरपालिकेच्या वतीने आज सदर घर व दुकाने सील करण्यात आले आहे. सदर सीलिंग कारवाई कार्यालयातील अधीक्षक जावेद खान, झोन क्रमांक चार भरत पसलेकर, वसुली लिपिक व पथक, स्वच्छता निरीक्षक सुहास बाले, नागरी मित्र पथक प्रमुख प्रमोद जाधव, दौलत मस्के व संजय पवार यांनी केली आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.